माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संबंधी मार्ग काढायला सरकारने, विशेषतः केंद्र सरकारने पुढाकार घ्यायची गरज आहे. एका मर्यादेच्या बाहेर आंदोलन न जाईल याची काळजी घ्यावी, कारण त्याचा एक सामाजिक तणाव हा निर्माण न होईल याची काळजी घेणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे. आम्ही इथं राजकारण आणू इच्छित नाही, पण इथं केंद्राला बगेची भूमिका घेऊन चालणार नाही. जरांगेचा एक कुठला प्रश्न सुटला आहे, एखादा प्रश्न सुटला आहे त्यांचा?
नाही, तेच मागणी त्यांची.
तेच ना, म्हणजे दोघांचे प्रश्न सुटलेले नाहीत.
आपण पुढाकार घ्याल का त्यात? कारण
नाही, असं की केंद्र सरकारचा अधिकार आहे.
नाही, सामाजिक तणाव निवळण्यासाठी म्हणतो मी.
घटना घटनात्मक दुरुस्तीचा विषय तिथं आहे. एकदा त्यांनी काय करतात ते बघूया. त्यांनी पॉझिटिव्ह पावलं टाकली तर मगाशीच मी सांगितलं, आम्ही राजकारण आणणार नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.